बीडजवळील नारायणगड येथे मनोज जरांगे पाटील यांचा पहिला दसरा मेळावा होणार आहे. याच ठिकाणाची पाहणी करण्यासाठी पाटील नारायणगड येथे आले होते. या ठिकाणी 400 एकर जागेत पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. तर उर्वरित जागेवर दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. दसरा मेळाव्यास येणाऱ्या भाविकांसाठी विशेष आरोग्य पथक नेमण्यात आले आहे. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची विशेष काळजी घेतली जाणार आहे आणि राज्यातील येणाऱ्या भाविकांसाठी गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गावातही व्यवस्था करण्यात येणार आहे.
देखील होते त्या संदर्भात काय सांगाल?
मुस्लिम समाजात कमून सगळेच येणार आहेत, गड सगळ्याचंच आहे, इथं काय संबंधच नाही. आणि मी सगळ्या मर्यादा गडाच्या पाळणार आहे आणि गडाला माहिती आहे मी कट्टर भक्त आहे. हां, मी कट्टर भक्त. इथं जी परंपरा आहे ती पाळली जाणार, मर्यादा जे आहे ते पाळले जाणार. मुस्लिम धर्म येणार, बांधव येणार आहेत, दलित बांधवही येणार आहेत, त्यांच्या बैठका चालू आहेत तिकडे, त्यांच्या पण चालू आहेत, सगळेच येणार आहेत. 12 बलुतेदार येणार आहेत, 18 पगड येणार आहेत, OBC बांधव येणार आहेत, सगळे. इथं काय संबंध आहे? इथं काहीही संबंध नाही. फक्त महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांची इच्छा होती, ते पारंपरिक दसरा मेळावा असला, इच्छा व्यक्त करणं, संकल्प व्यक्त करणं काय ही वेगळी गोष्ट नाही आहे. पण सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी येणार आहेत आणि गड प्रत्येक जाती धर्माला न्याय देतो.
सराटी आंतरवाली इथून रॅलीद्वारे येणार अथवा ह्याच्याकडून मागणी होती हेलिकॉप्टर न्यायची, काय नेमकं स्वरूप असणार आहे?
नाही, आता ते समाजाचं ते प्रेम आहे, परंतु फुलं टाकण्याचं काम 100% हेलिकॉप्टरच्या माध्यमातून होईल आणि मानवंदनासुद्धा हेलिकॉप्टरच्या माध्यमातून गडाला जनतेला दिली जाईल, हे मात्र सत्य. आता ते पुढं बघू आता काय होतं काय नाही. बाबाजीचा अंतिम शब्द आमच्यासाठी लय अवघड असतं खेळ.
दादा, विखे पाटलांनी रात्री नेमकं काय चर्चा झाली?
त्याला काय समजायला खरंच आहे. रच्चे लय मोठे होते भाऊ तुम्ही गेल्यावर. आपण काय कचाकच मीडियाला सांगतो, आपण काय त्यात काय लपून ठेवायचं काम आहे? उलट वाट बघत आहे लिंबाच्या खोडाच्या आडून की कोणता मीडियावाला गेलाय कसा बघा, गेलाय कसा बघा, लय चॅप्टर आहे ते. येते आले काय नाही. आरक्षणावर चर्चा झाली, राजकीय सामाजिक चर्चा झाली, बाकी काय नाही. तेच काथ्याकूट तेवढाच, तेच, दुसरं काय नाही.